मिरज रेल्वे स्थानक येथे पोलीस म्हणून रेल्वे प्रवाशांना लुटणाऱ्या तोतया पोलिसाला अटक केली आहे. मिरज रेल्वे स्थानक येथील प्लॅटफॉर्म 2 येथे ही घटना घडली. रेल्वे प्रवास करणारा शंकर गडदे वय 19 राहणार मोरोबा रायबाग कर्नाटक हा बसला होता. जकरिया शिंदे यांनी त्याच्याजवळ जाऊन त्याची विचारपूस केली. मी पोलीस आहे असं सांगून त्याला मारहाण करून त्याच्याकडील पैसे काढून घेतले. हा प्रकार रेल्वे पोलिसांनी पाहिला. जकरिया शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. तोतयागिरी करण्याच्या कायद्याखाली पोलिसांनी गुन्हा दाखल केला. ही कारवाई रेल्वे पोलीस निरीक्षक विनोद सातव यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलिसांनी केली आहे.
रात्री 8 वाजण्यासोबत त्याला एक जाडसर इसम भेटला तिथं. त्यांनी त्याची चौकशी केली, कुठून आला, काय कसं आणि कुठं जाणार. त्यांनी सांगितलं मी अमुक गावावरून आलेलो आहे, त्या गावाला परत चाललेलो आहे. आणि मग तो म्हणला मी पोलीस आहे, तुझ्याकडे काय आहे ते सर्व दाखव. तर मग त्याला माझ्याकडे काय नाही, मला फक्त 100 रुपये राहिलेले आहेत. 100 रुपये राहिले सांगितल्यानंतर त्यांनी ते दे म्हणलं मला. त्यांनी ते काढून घेतले, पोलीस म्हणून सांगितलं, त्यांनी ते काढून घेतले. त्याच्यावर त्या फिर्यादीने त्याला मला त्याची पावती द्या असं सांगितल्यानंतर कसली पावती हवी असं म्हणून त्यांनी त्याला हाताने मारहाण केली आणि ते पैसे काढून घेतलेले. तर रेल्वे स्टेशनला असलेल्या आपल्या पोलिसांना त्यांनी ती खबर सांगितली आणि त्याला शोधला असता तो आरोपी मिळालेला आहे. आरोपीचं नाव आहे जाकाया मायाप्पा शिंदे. हा राहतोय संजय नगर झोपडपट्टी, सांगली सिव्हिल, हा मिरज सिव्हिल रुग्णालयाच्या मागे राहतो या. तर त्याला त्याच्याविरुद्ध आपण मिरज रेल्वे पोलीस स्टेशनचा CR number 2/217 भादवी कलम 170 392 170 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यात त्याला आपण अटक केलेली आहे.